सप्टेंबर म्हणजेच आपल्या भारत देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा आज जन्मदिवस. हा आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. सर्वप्रथम मला आभार प्रदर्शनाची संधी दिली म्हणून सरांचे मी धन्यवाद मानतो. प्रास्ताविक झाली, प्रार्थना झाली, प्रास्ताविक झाली, प्रार्थना झाली. अतिथी आल्याने कार्यक्रमाला शोभा आली. आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला एक दिशा मिळाली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते व सुखावते. चांगल्या माणसाच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नाते घट्ट होते. म्हणून तुमच्यासारखी माणसे भेटणे म्हणजे भाग्यच असते. म्हणून तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच राहो ही सदिच्छा असल्याने तुमचे आभार मानणे क्रमप्राप्त ठरते. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर एखादे वाक्य लिहू शकतो. त्याचप्रकारे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, कारण ती नव्या यशाची सुरुवात असते. म्हणून एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती ही कधीतरी संपते, पण व्यक्तिमत्व हे जिवंत असते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी आपल्याला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व मुख्याध्यापक म्हणून लाभले आहे. मी त्यांचे अगदी मनापासून आभार मानतो. अध्यक्षांनी कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केल्याबद्दल मी त्यांचेही अगदी मनापासून आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख पाहुणे यांचे मी कुठल्या शब्दात धन्यवाद करू? तुमचे शब्द आमच्यासाठी खूप मोठे आहे, म्हणून मी तुमचे अगदी मनापासून आभार मानतो. शाळेच्या मुख्याध्यापकांनी आम्हाला या कार्यक्रमाची जबाबदारी दिली व आमच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी ही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली, म्हणून मी त्यांचेही अगदी मनापासून धन्यवाद मानतो. सर्व शिक्षक, शिक्षिका व इतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीरित्यासाठी खूप मेहनत घेतली व मुलांना मार्गदर्शन केल्याबद्दल मी त्यांचेही अगदी मनापासून धन्यवाद मानतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांच्या भावी आयुष्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला हे ते विद्यार्थी, यांनी हा कार्यक्रम शांतपणे ऐकला व मार्गदर्शन आत्मसात केल्याबद्दल मी त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद मानतो. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. पुन्हा एकदा मी सर्वांचे धन्यवाद मानतो व अध्यक्षाच्या वतीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.